नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या आम्ही कोकणी विनू मराठी यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आपला आजचा प्रवास असणार आहे बडतवाडी ते देवरुख. चला तर आता आपण भेटूया डायरेक्ट बस स्टॉपवरती. तर मित्रांनो, हे आमचं bus stop, last bus stop आहे. इकडं खालच्या वाडीत जातो हा रस्ता आणि इकडं या साईडला आमची वाडी आहे आणि इथं दुकानसुद्धा आहे गुरुवांचं. आणि अर्धी घरं या साईडला आहेत आमची, 5-6 घरं आहेत त्या साईडला. तर मित्रांनो, फायनली आपली 12ची बस आलेली आहे आणि ही बस आपली संगमेश्वरमधून 11:15 सुटते आणि बरोबर 12:15ला येते आणि हीच गाडी आपली परत देवरुखला जाते.
लोकेशन आपलं.
तर आजचा आपला प्रवास कसा असणार आहे त्या व्हिडिओमधून मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, आपली बस पूर्णपणे खाली आहे, फक्त बसमध्ये 7-8 पॅसेंजर आहेत. आणि आजचा व्हिडिओ खूप भारी होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा माझ्यासोबत निसर्गाचा आनंद घेत राहा.
तर मित्रांनो, आता आपण फायनली देवरुखला पोचलो आहे आणि इकडे बघू शकता हा आपला आहे देवरुखचा बस स्टँड. तर आता आपण आतमध्ये जाऊया. मेलो. तर मित्रांनो, हा रस्ता आता आपण स्टँडच्या बाहेर आलेला आहे.
होय.
आणि ह्या साईडला बघू शकता भाजीचं मार्केट आहे पूर्ण आणि तुम्हाला इकडे खाऊ पण भेटू शकतो. तर मित्रांनो, हा रस्ता दिसतोय समोरचा, हा आपला देवरुख मच्छी मार्केटला जातो. हा इकडचा आपला बाजार रविवारचा भरतो.
आणि हा समोर रस्ता आहे तो आपला सोलजायला जातो मंदिरात. हा ट्रक गेलाय ना त्या खाली. तर मित्रांनो, गणपतीसाठी कोणाला सामान पाहिजे असेल तर तुम्हाला इथं भेटून जाईल. डायमंड वर्क वगैरे पूर्ण गणपती सामान भेटते इथे या दुकानामध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आपला देवरुखमधला फेमस वडापाव.
हा, ऍक्सिडेंट कमी असते तेव्हा केलं असतं तो डॉक्टर पण देतो होतं.
लक्ष नाही होय.
हा?
पैसा काय करायचा आहे?
मी डॉक्टर असलं की तो माझ्या किती अंगावर हे होतं माहिती आहे?
दिसायला ते विचारत असेल रे.
मग माझ्या पण अंगावर किती होतं माहिती आहे कमराच्या
दोन बांधून द्या.
म्हणजे लगेच
5 पार्सल दे वडापाव.
पोटाच्या बेटावर किती माझ्या पुढे यायचं माहिती आहे? डॉक्टर मध्ये
स्किनचा डॉक्टर.
मग तो.
तर मित्रांनो, हे आपलं दुकान देवरुख स्टँडच्या समोर आहे. तर बघू शकता आपल्या स्वरूप वडापाव सेंटर हे बघा समोरच आहे. हा आणि हा वडापाव आहे आपला 12 रुपये आणि टेस्टी पण आहे, गरम गरम खायला पण मजा येते. आणि हा आपला संगमेश्वरमध्ये जाणारा रोड आहे हा. तर मित्रांनो, हा आहे आपला देवरुखचा नवीन डेपो. बघू शकता बसायला सुद्धा सुविधा आहे भरपूर आणि पूर्ण लांब लचक आहे. कोण कोण देवरुखमधला आहे नक्की कमेंट करून सांगा आणि आपला देवरुख डेपो कसा आहे तेही नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर मित्रांनो, आपला परतीचा प्रवास चाललेला आहे. आता आपण देवरुख डेपोला बाय बाय करून आपण आता घराच्या दिशेने चालू वाट धरू.
तर मित्रांनो, आपले तिकीट आहे देवरुख ते पडातवाडी 25 रुपये, बघू शकता तुम्ही.